आयो कहाँ से घनश्याम, सज धज तुम्हारी बात हूँ रसिया, सज धज तुम्हारी, सज धज तुम्हारी, सज धज तुम्हारी बात हूँ रसिया, ऐसे लगे थे हाथों में बसिया, ऐसे लगे थे, ऐसे लगे थे, ऐसे लगे थे हाथों में बसिया, जैसे कटारी मियो श्याम, जैसे कटारी मियो श्याम, मियो श्याम. आयो कहाँ से घनश्याम, घनश्याम, आयो कहाँ से घनश्याम, आयो कहाँ से.
कोणी वेळ तुझा माझं पाऊल या अरण्यात पडतात, जिकडे तिकडे शीतल वातावरण, याला कारण काय असेल तर या अरण्यातली युष शपथ हर रोज हा यक्षराज खात असतो. पण आज तरी काय पाहतोय की एकही युष शपथ मला दिसत नाही. आणि ती जर मिळाली असती तर तुला ठार मारून भक्षण केलं असतो, पण नाही. मला आठवतोय तो प्रसंग. तो प्रसंग कोणता असेल तर असाच अरण्यात दिवसा सोबत ठार मारतो आणि भक्षण करत असता एक शिकारी माझ्या समोर आला आणि तो शिकारी मला म्हणू लागला, अरे यक्षराज, ही शिकार साध्य केली आहेस ती माझी आहे. म्हणता म्हणता त्याचं माझं भांडण झालं. त्या भांडणात त्या शिकाराला ठार मारता एवढ्या आपल्या प्राणाचं संरक्षण व्हावं म्हणून एक सारखा पळू लागला. पळता पळता एका झुडपात लपून राहिला. झुडपात लपलेल्या शिकाराला पाहिलं, श्रावणात त्या झुडपात अग्नी प्रज्वलित केली. अग्नी प्रज्वलित करताच त्या अग्नीमध्ये तो शिकारी अर्धा मर्दा झाला. अर्धा मर्दा चढलेला शिकाराला सहज उचललो आणि शिळेवर आणून ठेवलं. शिळेवर आणताच मुक्याचं सांत्वन करण्यासाठी त्याच्या मांसावर पण त्याच्या अंगी रक्त न होत. रक्त का न होत तर त्या अग्नीमुळे त्याचं रक्त गोठू नये आणि रक्त गोठलेलं मांस मला चविष्ट लागू लागलं. एवढा एक प्रसंग निर्माण झाला आणि तो कोणता असेल तर या मार्गाने त्या शिकाऱ्याची पत्नी येऊ लागली आणि त्या पत्नीचं सौंदर्य पाहिल्यावर मी मोहित आणि मी ठरविलं त्या शिकारीच्या पत्नीबरोबर लग्न करावं, संसार थाटामाटात मांडावं. एवढ्यात ती शिकाऱ्याची पत्नी पळू लागली, पटापटा दिसेनाशी झाली, पण मला ती हवी आहे. एक सारखा शोधतोय, एक सारखा वेडा झालाय, तो केवळ तिच्यासाठी. त्या बाजूला पाहिलं असेल तर तीच, या बाजूला पाहिलं असेल तर तीच. ज्या त्या मार्गाने मी पाहतोय त्या त्या मार्गाने त्या शिकाऱ्याची पत्नी दिसते, म्हणून तिच्यासाठी मी आनंदित झालोय. हे आनंद तिच्यामुळे, म्हणूनच आज मी आनंदित झालोय. तो आनंद मिळवण्यासाठी सोडणार नाही. वाटेच्या मार्गाने जाऊ दे, तिचा मार्ग मी रोखणार आहे. म्हणूनच आनंद झाला माझ्या मनाला, आनंद झाला, झाला, आनंद झाला माझ्या मनाला. प्रेम प्रीतीचा छंद लागला, प्रेम प्रीतीचा, प्रेम प्रीतीचा, प्रेम प्रीतीचा छंद लागला, हृदय मम भरला, हृदय मम भरला, हृदय मम भरला. तू चांदणी मी चंद्रमा, तू चांदणी, तू चांदणी, तू चांदणी मी चंद्रमा, तुझ मदना चैन पडेना, तुझ मदना, तुझ मदना, तुझ मदना चैन पडेना, हृदय मम भरला, हृदय मम भरला, हृदय मम भरला. झाला माझ्या मना, झाला
आनंद झाला.
झाला माझ्या मना. प्रेम प्रीतीचा छंद लागला, प्रेम प्रीतीचा, तुझाही मम भरला, आ तुझाही मम भरला, आ तुझाही मम भरला. असा प्रकारे मी वेडा झालो. ती जेव्हा मिळेल तेव्हा आवाज मला वाटतंय तिचाच आवाज आहे. येऊ दे, वाटेच्या मार्गाने येऊ दे, आपण लपून राहिलं पाहिजे.
ओ सुलभ हे साधन नाम संकीर्तन. ओ सुलभ हे साधन नाम संकीर्तन. मनोभावे करा देवाचे भजन. अन्य काही करण्याची गरज नाही हो. मनोभावे करा, मनोभावे करा, मनोभावे करा देवाचे भजन. सुलभ हे साधन नाम संकीर्तन. हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. नको जप तप व्रत अनुष्ठान. जप तप करण्याची गरज नाही हो. नको जप तप, नको जप तप, नको जप तप व्रत अनुष्ठान. नाम मात्र जाईल उद्धरून. एवढे सामर्थ्य नामामध्ये आहे, म्हणून नाम जपा. नाम मात्र जाईल उद्धरून. सुलभ हे साधन नाम संकीर्तन. हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. 18 ही पुराणे वदती अपार. 18 पुराण हेच सांगतायत नाम श्रेष्ठ आहे. 18 ही पुराणे वदती अपार. हरिनाम हे मोक्षाचा आधार. नाम घ्या मोक्ष मिळवा. हरिनाम हे मोक्षाचा आधार. सुलभ हे साधन नाम संकीर्तन हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. मनोभावे करा देवाचे भजन माझ्या नारायणाचं. मनोभावे करा, मनोभावे करा, मनोभावे करा देवाचे भजन सुलभ हे साधन नाम संकीर्तन. हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. हो सुलभ हे साधन नाम संकीर्तन. नारायण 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 नारायण. अरे वा, माझ्या नारायणाचं नामस्मरण करत चाललोय खरा, पण समोर दिसणार. ठार मारू ठार मारू नको.
हे काय करतोयस का? ए, अगं बरं म्हणून बरं मी तुला या ठिकाणी ठार मारणार होतो, मारलं नाही म्हणून बरं झालं.
म्हणजे हा, म्हणजे तू मांस खातो?
हे मी माणसं खातो.
मांस असं काय हे? तू असं कर, रानटी जनावर खा, मासे खा, माणसं कशाला खातो?
मी भूक लागल्यावर भुकेचं साठवण करण्यासाठी जनावर खातो.
एक लक्षात ठेव. खातो
हो, आणि ती जनावर आता संपलेली आहे, म्हणून जो जो मानव मिळेल त्या माणसाच्या मांसावर धावलो आणि त्या मांसाचं चटक लागले, ती चटक भागवण्यासाठी तुला मारणार होतो एवढ्या नाही.
म्हणून माणसं खातो. नको नको, मला मात्र भक्षण करू नको. म्हणजे आज वेळ बरा होता, वेळ बरी होती माझी.
आता तुझी वेळ बरीच आहे.
काय म्हणतोयस काय?
याला कारण आहे तुला आता माझ्या समोर लग्न करावं लागेल.
कोणता
हो हो.
लग्न? <laughs> ए बाई नाही, अरे बाई नाही,
अरे बाई, मला तुझ्या समोर लग्न करून संसार थाटामाटात मांडायचंय.
आणि संसार थाटामाटात मांडता मांडता तुला आणि मला मुलं, तुला आई म्हणतील, मला बाबा म्हणतील.
तुला आणि मला
होय म्हण, होय म्हण.
ते लग्न करूया असं तुझं मत आहे.
हो.
बाबा मी पुरुष आहे, मी स्त्री नाही.
काय नाकावर मारे, खोट बोलतायस, खोट बोलू नकोस.
बाबा बघ जरा माझ्याजवळ, सवयी नाही. अरे सवयी नाही खोटं बोलण्याची.
सवय नाही. मग या ठिकाणी आपण प्रेमाची सवय करू.
पण काय रे,
माझ्या सवयीत असतं माझे बसल्यावर मी कसं कसं प्रेम असतो ते तुला शिकवणार आहे.
आणि नाही प्रेमाची मला सवय नाही.
कारण रूप तुझे
आग लागो मेल्याच्या तोंडाला.
ती माझा
रूप तुझं छान ग, रूप तुझं छान ग.
चंद्रवाणी मुखडा तुझा गोर पान ग, चंद्रवाणी मुखडा तुझा,
आवडला नवरदेव बघा, तोंड बघा मेल्याचं. वा वा सुंदर.
चंद्रवाणी मुखडा तुझा दिसे गोर पान ग, पैसे.
वा.
ए आता तरी होय मग.
अरे वेडा की खुळा. अरे बाबा मी पुरुष आहे, मी ती नाही, मी तो आहे. पण काय रे, आणखीन काय काय स्वप्न रंगविलीस?
काय
म्हणजे लग्नापूर्वी नवरा नवरी अनेक स्वप्न रंगवत असतात, त्याप्रमाणे तू काय म्हणालास, तुझं माझं लग्न हा
स्वप्न? हो, त्याप्रमाणे मी सुद्धा रंगवलेली आहे.
रंगवलेले, लग्न करणार आहे.
हो हो, तुझ्या समोर लग्न करणार आहे, संसार थाटामाटात मांडणार आहे, तुला मुलं होतील.
हा ही नक्की ठरव, तुला मुलं होणार आहेत की मला ते.
ए मला कशी होणार?
काय वेडा की खुळा. अरे मागापासून तुला हेच सांगतोय, मी पुरुष आहे, मी पुरुष आहे, तर ऐकूनच घेत नाही.
तू माझी बायको शंकर आहे. तू कशावर पुरुष आहे
मग मला सांग, मी स्त्री कशावरून आहे?
हे ऐकायचं आहे.
ऐकू द्या.
ऐक, कित्येक स्त्रिया पाहिली, कित्येक स्त्रिया पाहिली, त्यांच्या मस्तकी फुलं आता ही तुझ्या का अर्थात तू स्त्री आहेस.
हा स्त्री, हा हा
हा म्हणजे इतर पुरुषांच्या डोकीमध्ये अशी फुलं नाही आणि माझ्या डोकीमध्ये आहेत म्हणून तू मला स्त्री म्हणतोय.
हो.
पण खरं सांग, तू केव्हा जवळून स्त्री पाहिली होतीस?
अरे आता काय सांगावं ग तुला?
नाही, मला सांग, समोरून पाहिली,
अगं मी कधी पाहिली पण दूरवरून पाहिली, कारण मला घाबरून माझ्या जवळच येत नसत.
मागावून पाहिली, पण आता तरी ओळख ना, मी तुझ्या जवळ आहे म्हणजे मी स्त्री नाही.
आता दूरवरून मी पाहिली, त्या स्त्रियांच्या मस्तकात फुलं असतात, आता तसं तुझ्या मस्तकात फुलं आहेत, एवढा तू आहेस स्त्री.
हा नाही, पण मी पुरुषच आहे. पहा, मी ब्रह्मचारी असल्यामुळे ही मला फुलांची जास्त आवड.
कशावरून कशावरून काय बोलतोय?
ब्रह्मचारी, मी नारायणाचा एकनिष्ठ भक्त आहे.
हा नारायण आणि कोण?
नारायण माझा देव आणि माझं नाव नारद असं आहे.
काय बोलतोय?
मग
तुझं नाव नारद असतंय,
हो, मी भूत भविष्य जाणतो.
स्त्री नाहीये तू, नारद आहेस, तू पुरुष आहे.
मी नारद पुरुष आहे. हा, अरे मी भूत भविष्य जाणतो. तुझ्या पुढे जीवनात काय होणार आहे, नक्की तुझं लग्न होणार की नाही, तू मरणार म्हणजे तसं नाही. अरे भविष्य भविष्य,
तिच्यासाठी मी वेडा झालो,
अरे भविष्य म्हटल्यावर केव्हा मरण येणार हे सुद्धा सांगू शकतो.
ते तू सांगू शकतो.
आणि काय झालं माहित आहे, आता मी ओळखलं, ज्या सुंदरीसाठी वेडा झालायस ना, ती सुंदरी मला मार्गात मिळाली.
काय काय बोलतोय नारदा?
होय तर तिच्या गळ्याची,
गुणाचा
अरे तसं नाही, खरं वाटण्यासाठी गळ्याची शपथ घेतो, डोळ्याची घेऊ, तसं नाही रे.
माझ्या गळ्याची मेलो तर मी, डोळे फुटले तर माझे.
खरं असलं तर कसं काय मरणार. इकडे सांगतो, ती तुझी सुंदरी मार्गात मला मिळाली.
असं आहे.
तुझं नाव काय म्हणालास ते?
माझं
हा,
नाव यशराज असतंय.
यक्षराज. हा, ते जर यक्षराज नारद मुनी तुम्हाला कुठे मिळाले तर त्यांना सांगा, मी त्यांच्यासाठी तळमळते. त्यांच्याबरोबर माझं लग्न झालं नाही तर मी जीव देईन
तू कशाला रडतोय?
असं म्हणत होते.
तू रडू नको, तू रडू नको.
तिचं दुःख बघून मलाही रडायला आलं.
ए राजा, तू रडू नकोस.
तू या मार्गाने शोधतोय, त्या मार्गाने ती बिचारी.
ती जर माझ्यासाठी रडत असेल, तिची अश्रू पुसण्यासाठी मी जाणार आहे, कारण ती मला हवी आहे.
होय ना? होय होय, चल दाखवतो तुला.
कुठल्या मार्गाने आहे? या मार्गाने.
चल चल. बर.